नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या निमित्ताने जो एक भव्य दिव्य सोहळा आळंदीच्या मंदिरात साजरा झाला आणि खरोखरच एक आध्यात्मिक अनुभूती होती. साक्षात ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका करणारा कलावंत अभिनेता Tejas Barve माझ्यासोबत आहेत. नमस्कार तेजस, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला जाणून घ्यायचं आहे की संत ज्ञानेश्वरांची भूमिका तुझ्याकडे कशी आली?
अ, मला वाटतं की माऊलींनीच ही भूमिका करणं माझ्या नशिबात लिहून ठेवलं होतं कुठेतरी. कारण जेव्हा मला दिग्पालदादांनी सांगितलं की आपण मुक्ताईच्या जीवनावर आधारित एक चित्रपट करतोय ज्यामध्ये तू अ, ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका साकारतोयस, तर अ, कुठल्याही कलाकारासाठी मला वाटतं हे स्वप्नवतच असतं की अ, माऊलींची भूमिका साकारणं. त्यामुळे अ, ती भूमिका मला वाटतं की माऊलींनीच माझ्या नशिबात कुठेतरी आधीच लिहून ठेवली होती.
जेव्हा आज तुझी एंट्री झाली समाधी मंदिरातून आणि लोक तुला पाया पडायला लागले, नमस्कार करायला लागले, त्या क्षणाला काय भावना होत्या?
अ, माझ्या मनात खरं तर जबाबदारीची भावना होती. कारण अ, नमस्कार जरी मला करत असले तरी तो नमस्कार माऊलींसाठी होता, तो त्या वेशभूषेसाठी नमस्कार होता. त्यामुळे मला वाटतं की ती माझी जबाबदारी अ, जास्त होती, कारण मी माध्यम होतो. कारण त्यांनी ज- जो नमस्कार माझ्याकडे दिला आहे तो माऊलींपर्यंत पोहोचवायचं काम माझं होतं. तर मी एक माध्यम म्हणून फक्त काम केलं.
खरोखरच आपण सगळेच माध्यम असतो, निमित्त असतो. आम्हालाही आज हा सोहळा अनुभवता आला, आमचं भाग्य आहे, माऊलींची इच्छा म्हणायची. तर भूमिका करताना काही आपण आहारात बदल करत असतो, कारण सात्विक भूमिका आहे, मुळात संत ज्ञानेश्वरांची भूमिका आहे, तर काय नेमके तू बदल केले होतेस का आपल्या स्वभाव स्वभावाच्या नुसार?
मी मुळातच सात्विक आहे आणि मी सात्विक दिसतो सुद्धा, <laughs> त्यामुळे फार अ, बदल करायची काही गरज नाही पडली. पण अ, काही गोष्टी मी नव्याने शिकलो, त्या म्हणजे मेडिटेशन करणं, ध्यान करणं, या गोष्टी मी नव्याने आत्मसात केल्या, नव्याने शिकल्या. आणि ज्ञानेश्वरीच्या वाचनातून मला एक अ, मला असं वाटतं की नवी दिशा सापडली, आध्यात्मिक अ, प्रगतीच्या दृष्टीने एक नवीन दिशा सापडली.
आणि शेवटचा प्रश्न, माऊलींकडे आज काय मागणं मागितलंस तू?
अ, मी माऊलींकडे आज एक मागणं मागितलं की आमचा हा चित्रपट सर्व प्रेक्षकांनी अ, चित्रपटगृहात जाऊन पाहावा. आणि मला असं वाटतं की अ, हा चित्रपट बघून अ, आजच्या नवीन पिढीला आपलं जे ज्ञान आहे, ग्रंथातलं जे ज्ञान आहे, ज्ञानेश्वरी असेल, भगवद्गीता असेल, हे ज्ञान जर आजच्या पिढीने पुन्हा एकदा अ, नव्याने शिकायला सुरुवात केली ना, तर ते आमच्या चित्रपटाचं कदाचित यश असेल.
आपण माऊलींकडे प्रार्थना करूया, मागणं मागूया की चित्रपटाला यश मिळू देस, पण त्याचप्रमाणे आमच्याही हातून सतत काहीतरी चांगलं घडू दे आणि अशाच मुलाखती घेण्याचे योग येऊ देत आणि तेजसच्या आयुष्यातही चांगल्या घटना घडू देत, प्रेक्षकांच्या आयुष्यात सुद्धा चांगल्या घटना घडू दे, कारण ज्ञानेश्वरांनी सुद्धा विश्वासाठी मागणं केलेलं आहे. तेव्हा या शुभेच्छांसह आपण सांगूया की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.